नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. गडकोट मोहीम म्हणजे काय आपल्याला समजून घ्यायचं आहे. आज अ, आपल्यासोबत अ, विनोददादा पाटणकर आहेत, ज्यांच्या बावीस गडकोट मोहिमा झालेल्या आहेत. आपण अ, नेहमी सोशल मीडियावरती न्यूजमध्ये ऐकत असाल की गडकोट मोहीम भिडे गुरुजी यांच्यामार्फत ही मोहीम काढली जाते आणि गुरुजींचे विचार हे धारकऱ्यापर्यंत कसे पोहोचतात आणि हे धारकरी नेमकं काय काम करतात, गडकोट मोहीम म्हणजे नेमकं काय असतंय, आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही ऐकलेलंच आहे, परंतु सविस्तर आपण जाणून घेणार आहेत. अ, सर, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये.
नमस्कार.
आज आपल्याला महाराष्ट्रातली पूर्ण जनता पाहते, तर काय सांगाल नेमका गडकोट मोहीम काय असते आणि यावर्षीची गडकोट मोहीम कशी असणार?
बरं, यावर्षीची गडकोट मोहीम आपली श्री उमरठ म्हणजे तानाजी मालुसरेंची समाधी ते रायगड म्हणजे पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज यांची समाधी या मार्गावरती ही गडकोट मोहीम जाणार आहे.
हं, हं. बरं.
महाराष्ट्रातून किमान पन्नास ते साठ हजार तरुण या मोहिमेत सहभागी होत असतील यावर्षी, असा अंदाज आहे.
हं, हं, हं.
आणि गेल्या काही वर्षांपासून महाराष्ट्रामध्ये भिडे गुरुजींनी जो काही शिवसूर्य जाळ निर्माण केलेला आहे, तर त्यामधला प्रमुख उपक्रम म्हणजे हा गडकोट मोहिमेचा आहे. गडकोट मोहीम म्हणजे हिंदू तरुणांना ही एक नवसंजीवनी, हा महामंत्रच गुरुजींनी दिलेला आहे खरं म्हणजे.
बरं.
यातून काय होतं गडकोट मोहिमेमुळं की गुरुजी आम्हाला नेहमी सांगतात की आजकालच्या काळामध्ये, आजच्या काळामध्ये शिवाजी महाराजांचं सगळ्यात प्रभावी रूप किंवा शिवाजी महाराजांचा सहवास हिंदू तरुणांना कुठं भेटेल बरं, तर हे सांगत असताना गुरुजींनी आम्हाला भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलेला विभूती योग सांगितला. तर त्या भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण त्या अर्जुनाला म्हणतात की अरे हे चराचर मीच निर्माण केलेलं आहे, पण तुला सांगू का माझी प्रभावी रूपं कशा कशामध्ये आहेत. आणि हे सांगताना ते म्हणतात वेदानाम सामवेदोस्मी, म्हणजे चार वेद मीच निर्माण केले आहेत, पण त्यातलं सामवेद हे माझं प्रभावी रूप आहे. ही सृष्टी, हे चराचर, हे पक्षी हे मीच निर्माण केले आहेत. वैनयतेय पक्षिणाम म्हणजे वैनयते म्हणजे गरुड, गरुड गरुड हे माझं पक्षातलं प्रभावी रूप आहे. आणि असं ती सगळी यादीच भगवान श्रीकृष्ण त्या अर्जुनाला सांगतात. गुरुजींचं आम्हाला सांगणं असतं की आजच्या काळामध्ये जर भगवान पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज जर तुम्हाला भेटणार असतील, त्यांचा सहवास तुम्हाला लाभायचा असेल, तर ते ज्या गडावरती त्यांनी म्हणजे शिवाजी महाराजांनी पहिला श्वास घेतला ती शिवनेरी, आणि ज्या रायगडावरती शेवटचा श्वास घेतला तो रायगड, म्हणजे गडकोट हे शिवाजी महाराजांची आजच्या काळातील सगळ्यात प्रभावी रूप आहेत. आणि त्या सह्याद्रीच्या सह्याद्रीतल्या गडकोटावर जाऊन देशभक्ती, धर्मभक्ती हिंदू तरुणांच्या मनामध्ये, त्यांच्या अंतरंगामध्ये, त्यांच्या रक्तामध्ये भिनावी, बिंबवावी म्हणून गडकोट मोहीम गुरुजींनी आयोजित केली आहे. आणि गेल्या कित्येक वर्षांपासून महाराष्ट्रातल्या अठरा पगड जातीतले तरुण या मोहिमेमध्ये सहभागी होत असतात आणि स्वतःच्या मनामध्ये आणि हिंदू समाजामध्ये देशभक्ती भिनवण्याचं काम करत असतात.
बरं. आज आजची तरुण पिढी अ, सगळ्यांनाच शिवाजी महाराजांबद्दल प्रेम आहे. प्रत्येक शिवप्रेमी हा गडावरती जातो, प्रत्येकजण सुट्टीनुसार आपल्या आपल्या वेळेनुसार जातो. अ, काही मौज म्हणून, काही पिकनिक म्हणून अनेक वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला तिथं जायला अ, पाहायला भेटतात. परंतु हे सगळे धारकरी एकत्रित आणि डोंगरदऱ्यातून नेण्यामागचा उद्देश काय आहे आणि त्या शिवप्रेमीमध्ये आणि धारकऱ्यांमध्ये नेमकं काय बदल?
हो, शिवाजी महाराज, गुरुजी नेहमी सांगतात की शिवाजी महाराज आजच्या काळामध्ये ही एक शोभेची वस्तू झालेली आहे. अनेकांना वाटत असतं की शिवाजी महाराज त्यांचा भक्त व्हावं, गळ्यामध्ये माळा घालाव्यात, दाढी वाढावी, कपाळावर टिळा मिरवावा, पण खरा शिवाजी महाराजांचा जीवन हेतू जगणारे आज हिंदू समाजामध्ये हिंदू तरुण शिल्लक अजिबात नाही आहेत. आणि शिवाजी महाराजांचा खरा जीवन हेतू काय असेल तो जाणून घ्यायचा असेल तर या सह्याद्रीमध्ये फिरलं पाहिजे गडकोट मोहिमेच्या माध्यमांच्या रूपानं. म्हणजे ज्याप्रमाणे एखादा वारकरी आळंदी ते पंढरपूर वारी करतो, त्याला त्याच्या मनामध्ये ओढ असते की त्या विठ्ठलाची भेट घ्यायची आणि त्या माध्यमातून तो वारी करत असतो. अगदी तीच भावना आम्हा धारकऱ्यांची आहे की या गडकोट मोहिमेच्या माध्यमातून सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात फिरायचं, त्या काळचे मावळे कसे जगले असतील, कसे वावरले असतील, कसे शत्रूबरोबर त्यांनी युद्ध केलं असेल, हा जर अनुभव घ्यायचा असेल तर या मावळच्या दऱ्याखोऱ्यामध्ये आपण फिरलं पाहिजे. आणि म्हणून गुरुजींनी हा गडकोटांचा खडतर मार्ग निवडला आणि आम्हाला सह्याद्रीमध्ये आणून सोडलं. म्हणजे सैनिकी बाण्याची तरुण पिढी जर निर्माण करायची असेल तर ती घरामध्ये बसून, शहरामध्ये ठेवून, ऑफिसमध्ये बसून त्यांना सा शिवाजी महाराज सांगून ते होणार नाही. म्हणून प्रत्यक्ष युद्धभूमीवरती या तरुणांना न्यावं, त्यांना कणखर, त्यांना राकट बनवावं म्हणून गुरुजींनी गडकोट मोहिमेचं आयोजन केलेलं आहे. आणि आजचा आजचा हा तरुण किती मनानं दुबळा झालेला आहे बघा. अनेक किरकोळ गोष्टीमध्ये सुद्धा आपण सहज दुखावून जातो, सहन करण्याची मर्यादा आपल्या मनामध्ये नसते आणि म्हणून ती मानसिक शक्ती आपल्या आपली वाढावी आणि कणखरपणा वाढावा म्हणून गडकोट मोहिमांची गुरुजींनी सुरुवात केलेली आहे.
बरं, आज पहिलाच दिवस आहे अ, गडकोट मोहिमेचा. अ, चार दिवस मोहीम असणार आहे, सगळी डोंगर दऱ्यामधून असणार आहे. अ, जेवणाचं व्यवस्थापन, खाण्याबद्दल अ, तर हे जे सगळे आलेले लोक आहेत अ, ह्यांचं खाण्याचं अ, कसं व्यवस्थापन असणार आहे?
हो, शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये एक नियम होता की लढाईला जात असताना स्वतःचं घोडं, स्वतःची ढाल, स्वतःची तलवार आणि स्वतःची कांदा भाकरी घेऊन शिवाजी महाराजांचं सैन्य लढायचं. अगदी त्याच धर्तीवरती गडकोट मोहिमेमध्ये सहभागी होणारा तरुण आपल्या स्वतःच्या पाठीवरच्या पिशवीमध्ये चार दिवस पुरेल एवढी आपली शिदोरी, आपलं अंथरूण पांघरून, आपली पाण्याची व्यवस्था आणि आपला लागेल एवढा जुजबी कपडा लत्ता घेऊन या गडकोटांच्या मोहिमा करत असतो.
अच्छा, म्हणजे सगळं साहित्य स्वतः स्वतः सोबत ठेवायचं.
हो, आपल्याच हो. आणि मोहिमेचा एक कडक नियम आहे की बाहेरचं काही विकत घ्यायचं नाही, कितीही थंडी वाजली तरी मोहिमेमध्ये शेकोटी पेटवायची नाही, असा हा कडक नियम मोहिमेचा आहे.
बरं, आज अ, आता येत असताना बॅनरवरती एक अ, ब्रीद वाक्य म्हणता येईल त्याला अ, थोडक्यात अ, प्रतिष्ठानचं, की राष्ट्रात निर्मू अवघ्या शिवसूर्य जाळ.
हो
नेमका म्हणजे काय करायचंय गुरुजींच्या मनात, नेमकं काय संकल्पना आहे आणि ह्या तरुण पिढीकडनं नेमकं काय करून घ्यायचं त्यांना?
हो, शिवाजी महाराजांचा जीवन हेतू जगणारी हिंदू तरुण पिढी घडवायची असेल तर तो शिवाजी महाराजांच्या अंतरंगातला धर्मप्रेमाचा, राष्ट्रप्रेमाचा, देशभक्तीचा जाळ देशामध्ये निर्माण करायचा आहे आणि तोच हा धर्म हिंदू धर्म टिकवणारा आहे, हिंदुस्थान टिकवणारा मार्ग आहे. म्हणून आपल्या संस्थेचं, संघटनेचं ब्रीदवाक्यच आहे की राष्ट्रार्थ निर्मू अवघ्या शिवसूर्य जाळ. इथं दोन वाक्य शब्द आहेत बघा, एक राष्ट्रार्थ आहे आणि एक राष्ट्रांत आहे.
अच्छा.
राष्ट्रांत याचा अर्थ काय, राष्ट्राच्या आतमध्ये म्हणजे राष्ट्रामध्ये आम्हाला शिवसूर्य जाळ निर्माण करायचा आहे आणि राष्ट्रार्थ म्हणजे राष्ट्रासाठी जगणारा.
अच्छा.
हिंदू तरुण गुरुजींना घडवायचा आहे. या अनुषंगानं ते ब्रीदवाक्य गुरुजींनी तयार केलेलं आहे.
बरं सर, जाता जाता एक शेवटचा प्रश्न विचारतो, तो महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे. खरं तर भिडे गुरुजी म्हटलं की बऱ्याच जणांना वादग्रस्त व्यक्ती असं वाटतात, परंतु त्यांच्या सानिध्यात गेल्याशिवाय भिडे गुरुजी कळत नाहीत. आज आजपर्यंत मी आज मोहिमेमध्ये तुमच्या सामील झालेलो आहे, सगळ्यांच्या भावना ऐकून घेतोय, तर कधी धारकऱ्याकडनं ऐकलं तर गुरुजींबद्दल चांगलंच ऐकायला भेटेल, परंतु जे विरोध करतात, संघटनेचा विरोध असेल किंवा व्यक्तिद्वेष असेल किंवा गुरुजींचे विरोधक असतील, हे नेहमी एक चर्चा करत असतात किंवा विरोध करत असतात की भिडे गुरुजी हे तरुणांचे माथे भडकवतात. मग आज आम्ही या मोहिमेमध्ये बघतोय, तर आता ह्या तरुणांचे नेमकं कशा पद्धतीने माथे भडकवले जात आहेत, नेमकं काय विरोधकांना काय म्हणायचं आहे आणि गुरुजींना नेमकं काय साध्य करायचं?
हो, तुम्हाला सांगतो, गुरुजी खरं म्हणजे तरुणांना बिघडवतायतच. आजच्या दृष्टीनं किंवा आजकालच्या या पुरोगाम्यांच्या दृष्टीनं गुरुजी बिघडवत आहेत. याचं कारण काय, मोहिमेत आलेला किंवा शिवप्रतिष्ठानमध्ये आलेला तरुण हा कुठल्याही प्रकारचं व्यसन करत नाही, कोणत्याही वाम मार्गाला जात नाही. आज आम्ही गेल्या तेवीस वर्षापासून मोहिमेमध्ये बघतो की सगळ्या क्षेत्रातले तरुण या मोहिमेत असतात. कोणी डॉक्टर आहे, कोणी इंजिनियर आहे, कोणी सैन्यदलातून सुट्टी घेऊन या मोहिमेत सहभागी झालेला असतो. अठरा पगड जातीचे, सगळ्या पंथातले, सगळ्या पक्षातले तरुण गडकोट मोहिमेमध्ये केवळ शिवसूर्य जाळ म्हणून सहभागी झालेले असतात. आणि विरोधकांना गुरूंच्यावर चिखलफेक करण्यासाठी हे वाक्य त्यांनी चांगलं चकचकीत करून समाजाला सांगत असतात, पण त्यांना काही फरक पडत नाही. जे सत्य आहे ते कुणी नाकारू शकत नाही. या मोहिमेत आल्यावरती अनेक पोरं महाराष्ट्रातली निर्व्यसनी झाली, अनेकांनी व्यसनं टाकून दिली आणि चांगल्या मार्गाला लागली. त्यांनी त्यांच्या कुटुंबाकडं, स्वतःकडं त्यांनी लक्ष देऊन प्रचंड मोठं काम उभं केलं, संघटन निर्माण केलं. अशी तरुण पिढी गुरुजी घडवत आहेत. आणि म्हणून मगाशी म्हटल्याप्रमाणे गुरुजी खरंच शिवाजी महाराजांच्या मार्गावरती ही पोरं नेऊन गुरुजी या पोरांना बिघडवत आहेत.
वा, तर मंडळी खरंच या मोहिमेतून बरंचसं काही घेण्यासारखं आहे. आज पहिलाच दिवस आहे आणि सकाळपासनं आत्तापर्यंत बऱ्याचशा बाईट झालेल्या आहेत, सगळ्यांसोबत चर्चा करतोय. भिडे गुरुजी यांनी ही सुरू केलेली मोहीम गडकोट मोहीम घरी बसून कळणार नाही किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा आमच्या बातमीच्या माध्यमातूनही तुम्हाला खऱ्या अर्थानं कळणार नाही. जर मोहीम कळून घ्यायची असेल आणि भिडे गुरुजींचं कार्य समजून घ्यायचं असेल तर तुम्हालाही आमच्यासारखं या मोहिमेमध्ये सहभागी व्हावं लागेल. आणि जसं आत्ता पाटणकर सरांनी सांगितलं की गुरुजी मुलांना बिघडवत आहेत, होय आम्ही बिघडलो तुम्ही बी घडा, हा त्यांचा एक अजून एक मला वाटतं एक काव्यपंक्ती किंवा एक उक्ती आहे. तर खरंच त्या पद्धतीने तुम्हाला सुद्धा या मोहिमेमध्ये सहभागी व्हायचं आहे. काय सांगाल, आता तरुण पिढी तुमच्याकडे बघते, तर तरुण पिढींना शिवप्रतिष्ठानच्या कार्याबद्दल काय सांगाल, काय आव्हानं कराल नवीन मुलांना?
हो, आजच्या तरुणांनी खरं म्हणजे आपल्या आयुष्यामध्ये देशासाठी जगायचं र हा शिवाजी महाराजांनी दिलेला मंत्र जगला पाहिजे. मी मगाशी सांगायचं राहून गेलं, गुरुजी आम्हाला नेहमी सांगतात की शिवाजी महाराज मृत्यूशय्येवरती असताना आजच्या हिंदू समाजाला त्यांनी एक फार मोठा मंत्र देऊन गेलेले आहेत. शिवाजी महाराजांचा शेवटचे काही मोजके क्षण राहिलेले आहेत आणि त्यावेळेस ते म्हणतायत, आजूबाजूला त्यांचे सगळे कुटुंबीय आहेत, त्यांच्या अष्टप्रधान मंडळातील अनेक सैनिक आहेत, मंत्री आहेत आणि त्यातल्या दोन लोकांचा हात ते हातात धरतायत. ते म्हणतायत हंबीरराव, मोरोपंत, दोघांना बोलवतायत, हात हातात धरतायत आणि त्यांना सांगतायत की सप्तगंगा सप्तसिंधू मुक्त करा, काशीचा विश्वेश्वर सोडवा, अखंड हिंदुस्थान पादाक्रांत करा. आणि पुढं म्हणतायत चुकूर होऊ नका. चुकूर होऊ नका या शब्दाचा अर्थ जो आहे तो आपण जो काही हिंदवी स्वराज्याचा मार्ग निवडला आहे त्या मार्गावरून तुम्ही क्षणभर सुद्धा विचलित होऊ नका, तो मार्ग सोडू नका. हिंदवी स्वराज्य निर्माण करण्याचा हा डाव आपण जो काही मांडलेला आहे त्यापासून तसूभर देखील तुम्ही दूर होऊ नका, असं पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराजांनी त्यावेळेस सांगितलं. आज सुद्धा त्यांचा तो जीवन हेतू महाराष्ट्रातल्या हिंदू तरुणांनी किंवा देशभरातल्या हिंदू तरुणांनी तो जगला पाहिजे तर हा देश टिकणार आहे. म्हणून गो गडकोट मोहिमांचा हा सगळा खटाटोप गुरुजींनी मांडलेला आहे. आपल्या या चॅनलच्या माध्यमातून माझं सर्वांना आवाहन आहे की आयुष्यामध्ये तरुणांनी हा मार्ग स्वीकारावा, शिवसूर्य जाळ याचा एक भाग बनावा आणि आपल्या आयुष्यामध्ये स्वतःच्या कुटुंबाचा उद्धार करता करता मातृभूमीचा सुद्धा पांग फेडण्याचा निर्धार व्यक्त त्यांनी करावा, असं आवाहन मी या माध्यमातून करतो. दुसरी गोष्ट म्हणजे या वर्षीची मोहीम फार विलक्षण आहे. बघा, उमरठ म्हणजे शिवाजी महाराजांचे जे काही बाल सवंगडे आहेत, नरवीर तानाजी मालुसरे, सुभेदार तानाजी मालुसरे, हे सगळे बाल सवंगडे आहेत. शिवाजी महाराजांचे अनेक जवळचे मित्र, त्यांनी शिवाजी महाराजांच्या कार्यामध्ये फार मोठं योगदान दिलेलं आहे. त्या या उमरठ्यामध्ये नरवीर तानाजी मालुसरे यांची समाधी आहे आणि रायगडावर महाराजांची समाधी आहे. या दोन समाध्यातलं हे अंतर, हे मार्गावरचं जे काही अंतर आहे ते हिंदवी स्वराज्याच्या निष्ठेचा तो सगळा हा प्रवास आहे. गडकोट मोहिमेमध्ये सहभागी झालेला आजचा हा तरुण चार दिवस या मार्गावरचा जो काही प्रवास करणार आहे तो हिंदवी स्वराज्याच्या निष्ठेचा प्रवास करत करत स्वतः कसं जगावं, कशासाठी जगावं हे चिंतन करत प्रवास करणार आहे. आणि या मार्गावरती चार पावलं जरी आम्ही चाललो तरी आमच्या या देहाचं सार्थक होईल अशी आमच्या सर्वांची भावना आहे. आणि म्हणून या वर्षीची मोहीम फार विलक्षण होणार आहे.
वा, धन्यवाद सर, खूप छान अशी माहिती दिलेली आहे. तर आपल्याला गडकोट मोहिमेबद्दलची ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही कधी गडकोट मोहीममध्ये सहभागी झालात का किंवा या भविष्यामध्ये गडकोट मोहिमेमध्ये येणार आहात का हे देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.